तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर तुमचा परत एकदा स्वागत आहे आपल्या Saahil Mhatre vlogsला. आणि आज परत एकदा घेऊन येतो तुमच्यासाठी एक स्पेशल व्लॉग. तो आपल्यासाठी तर खूप स्पेशल आहे आणि माझ्यासाठी सुद्धा, कारण ही गोष्ट अशी आहे ती सगळ्या मुंबईकरांना स्पेशल आहे. कारण आपल्या आज आहे तो म्हणजे चिंतामणीचा आगमन, चिं कोकणीच्या चिंतामणीचं आगमन आहे आणि फर्स्ट टाइम चाललेलं आहे, फुल धमाल असणार आहे. माझ्यासोबत आहे तो म्हणजे निखिल आणि आपला जो गेल्या टायमाला सुद्धा होता सोबत लकी. सो फुल धमाल होणार आहे आणि मी तर फुल एक्सायटेड आहे, कारण फर्स्ट लुक बघायला चाललोय.
मुंबईचा सगळ्यात मोठं आगमन आता नवीन आहे. आम्ही एकदा जाऊन आलोय, तर यांचा फर्स्ट एक्सपिरियन्स कसा असणार बघूया गर्दीत. तर फुल मजा येणार. आज संडे आहे, फुल चेंगाचेंगरी, वेगळा वेगळी सगळे होणार.
चला
चालू
सगळं धक्काबुक्की सगळं होणार होतं.
चला मग जाऊया न थांबता. आता पाऊस लागलाय, मी हे घालणार होतो बट हा नव्हता घालत, मला वाटलं हा पण नाही घालणार म्हणून मी घातला नाही.
कंपनी दिला माझा माझ्या कंपनी दिला होता.
पण मी अर्ध अर्ध नाही घातलं, अर्ध भिजणार मी, अर्ध नाही भिजणार.
काय पण असो, पण त्याने घातलंय, विषय क्लोज, बरोबर की नाही?
बरोबर.
चला न थांबता इथं टाइमपास नाही करायचं, जाऊया डायरेक्टली तिकडे भेटूया. फुल धमाल होणार.
चिंचपोकली चिंतामणीचा Ganpati Bappa
विजय Morya. चला let's go. Crowd एक नंबर भाई, क्राऊड बघा. आता आपण बघतो म्हणजे खेटवाडीचा राजा. सो let's go. चला दाखवतो दाखवतो तुम्हाला खेटवाडीचा राजा सुद्धा. एक नंबर आहे, बट ऍक्च्युली प्लास्टिक लावलेलं आहे, बघू शकता. मुंबईचा लाडका शुभंकर. Let's go. चलो चलो जाऊया. या या हा बघ, हा सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला मग चिंतामणी ना तुम्हाला समोरून दाखवायचं आहे. क्रे पब्लिक बघा, पब्लिक बघा, फक्त पब्लिक बघा. भाई साहब काय भारी आयुष, एक नंबर भाई, एक नंबर.
उडवते भाई.
खेतवाडीचा राजा काय आणि हा बघा मुंबईचा लाडका शुभंकर. Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa मंगल मूर्ती, गणेश गणेश. तुम्ही कुठून आलात? कोल्हापूरवरून. फक्त
दरवर्षी चिंतामणीला आगमन सोहळ्याला आम्ही असतो.
अरे चांगली गोष्ट आहे,
कोल्हापूरमध्ये प्रत्येक चिंतामणीचं पण स्थापना आहे दोन ठिकाणी.
चांगली गोष्ट आहे, तुम्ही इकडे येता मुंबईला.
त्यांचा आशीर्वाद आहे. हो सगळे आम्ही सांगलीचा. अरे वा, कोल्हापूर भाऊ बंद आहे जवळचा आहे.
Ganpati Bappa
मंगल मूर्ती गणेश गणेश चिंचपोकळीच्या चिंतामणीचा हर हर छत्रपती शिवाजी महाराज के जय, जय भवानी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय,
हिंदू धर्म की जय. आमच्या बाजूला आणि फर्स्ट लुक बघायचं मला, फर्स्ट लुक भाई. आणि फर्स्ट लुक बघायला चाललोय जो साईडला. ओ भाई.
तो फायनल गाईज आपण आतमध्ये आलेलो आहे. बाहेर पूर्ण एवढी गर्दी होती ना, मी काय शूट करू मला समजतच नव्हतं. पण आतमध्ये आलो बघा, गर्दीच नाही. चल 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 चल, आलाय आलाय आलाय, चल पीछे पीछे चल पीछे चल. आता आपण अजून क्लोज जायला बघूया. बाप्पाच्या एवढ्या क्लोज तर आलोय भाई, बोलतात ना, नशीब असताना खूप काही होऊ शकतं. आता मी पुढे जाईल आणि अजून बाप्पाच्या चरणाशी जाऊन पाया पडूनच येईल. चला आता जाऊया पुढे.
कोकणीच्या चिंतामणीचा Ganpati Bappa, Ganpati Bappa.
ए नाते.
मुलांची गेला मुलांची कपला.
सो गाईज फायनली आता निघालो तो म्हणजे घरी जायला. फुल धमाल केलाय. काय बोलतो भाई, बरा ना?
फुल धमाल.
फुल राडा, फुल राडा झालेला आहे ब्लॉगमध्ये. आणि आता मी निघालो तर ते घरी जायला, कारण लेट होईल. त्या सर्वांना सुद्धा घरी जायचं आहे. ए भाई बोल काहीतरी.
खूप धमाल झाली, जाम मजा आली, जाम अजून मजा आहे. कमानीच्या आतमध्ये आलो ना तिथून खरी मजा चालू होते. बाप्पा म्हणजे एक दोन फूट आलायलाच दोन तास जास्त गेले, बरोबर ना?
बरोबर.
आता रात्री मला वाटते आरती होतपर्यंत बारा वाजतीलच, शंभर टक्के.
बारा वाज शंभर टक्के बारा वाजते, कारण की आता आता ऍक्च्युली सीन कसा आहे, या लोकांना मूर्ती त्यांच्या एरियात आणली, तर आता कोण काय बोलायला मागणारच नाही, कोण कोणाचं ऐकायचंच नाही भाई.
फुल राडा चालू आहे आता त्यांची एरिया शेवटी
आता त्यांच्या एरियात आहे शेवटी, आता कोण कोणाचं ऐकायचं नाही. म्हणून आम्ही विचार चाललेला थांबायचा, पण नंतर ॲट the end विचार केला का बरा
लांब जायचं आहे थोडा.
त्यांना सुद्धा घरी जायचं आहे. मी बोललो चला मी पण जातोय, मी पण फुल सकाळपासून माझी ट्रॅव्हलिंग चालू आहे. सो let's go, चला जाऊया. हा लोक कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भावाच्या पण
धन्यवाद धन्यवाद, असाच प्रेम ठेवा.
धन्यवाद धन्यवाद. सो याचा सुद्धा चॅनलला ब्लॉग ऑलरेडी पडलाय आणि
नाही अपलोड होत आहे, नाही होणार
होईल होईल घरी जाईपर्यंत याचा ब्लॉग पडेल सुद्धा, माझा ब्लॉग येईल लवकरच.
पडल.
सो याला सुद्धा प्रेम द्या आणि मला सुद्धा प्रेम द्या,
नक्कीच याच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा. चला मग
चला भेटूया अशीच एका नवीन व्लॉग मध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय
काळजी घ्या तुम्ही आणि तुमच्या घरच्यांची सुद्धा.
बाय.
काय काय याचं चॅनल आहे, नाव काय?
बाहेर बाजूला ब्लॉग
Saahil Mhatre vlogs. याला सबस्क्राईब करा, छान व्हिडिओ बनवते.
आणि प्रेम द्या.
डायरेक्ट तुमचं प्रेम द्या, शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. घंटीवर दाबा, त्या तिथं असते ती घंटी, त्याच्यावर दाबा.
आणि अजून
चला चाललो आता, बाय बाय. खूप गणपती चांगला होता, मस्त मोठा पण होता, चांगला नवीन लुक होता यावेळी गणपतीला. आणि खूप काय मजा आली, एक एक तास एका जागेवर उभे राहिलो आम्ही. पण गणपती खूप छान होता, सगळे गणपती चांगले वाटले आम्हाला.
Ganpati Bappa चिंचपोकली चिंतामणीचा
जय
Ganpati Bappa
Morya. बाबाला घे.
मोरया. लवकर या आता, येऊ दे तरी, येऊ दे तरी आबावला मला.
अरे आला नाही तरी सांगते आला.
<laughs>